आणि आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. पात्र लाडकींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
आणि आज जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास 36,000 कोटींची तरतूद.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे. तुम्हाला हप्ता मिळाला की नाही मिळाला मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मे महिन्याचा 11वा हप्ता कधी तुम्हाला मिळेल आणि सुरुवात झाली आहे का, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघूया. बघा, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी माहिती देत असते. तुम्ही आपले जुने व्हिडिओ बघा, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, आठवा, नववा, दहावा संपूर्ण माहिती तारखेसहित दिलेली आहे. सटीक त्याच तारखेला पैसे आलेले आहे. आपल्या चॅनलवर जे आहे अपडेट जे येत असते ते संपूर्ण महाराष्ट्रातून आलेली असते. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण बघा 11व्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. होय बघा, आपल्याच चॅनलवर सांगत आहे, सर्वात आधी आपल्या चॅनलवर सांगत आहे. बघा, 11व्या हप्त्याची निधी मंजूर झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर, आनंदाची बातमी परत एकदा मी घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ जे आहे तुम्हाला आवडला तर लगेच एकदा लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. एप्रिल महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले असेलच, परंतु त्याच्यापेक्षा आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना मेचा हप्ता लगेच सुरू. 11व्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. होय, 11व्या हप्त्यासाठी महाराष्ट्र शासनाने निधी मंजूर केलेला आहे. लोकमतची न्यूज आहे ही, ऑथेंटिक पेपर आहे, अधिकृत पेपर आहे, त्यांची जी न्यूज आहे. आणि हा चेक जे आहे महाराष्ट्र शासनाने बँकेला दिलेला आहे. तर बघा, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती देत असतो. तुम्हाला एप्रिल महिन्याचा पैसा आला की नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मेचा हप्ता येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मेचा हप्ता यायला जे आहे सुरुवात झालेला आहे. होय, मेचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. बघा, मेचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, कारण उशीर झालेला आहे. जे एप्रिलचा सर्वात आनंदाची बातमी आपल्या चॅनलवर सांगत आहे. बघा, मेचा हप्ता सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे, कारण एप्रिलचा हप्ता जे यायला उशीर झाला त्याच्यामुळे जे एप्रिल.
जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल अशीच नवीन नवीन अपडेट हवी असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अशी नवीन नवीन अपडेट नेहमीच बघण्यास मिळेल. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.